दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
आज अत्यंत शांतपणे आम्ही प्राचार्यांना निवेदन दिलेलं आहे. यापुढे हे आंदोलन जर राज्य सरकारने नाही ऐकलं, संस्था चालकांनी नाही ऐकलं तर याच्यापेक्षा तीव्र होताना महाराष्ट्राला नक्की दिसेल.
राज्य सरकारने काढलेल्या अध्यादेशांमध्ये अनिवार्य शब्द वगळूनही हिंदी भाषेवरून पेटलेला वाद काही केल्या थांबत नाहीये. शाळेत हिंदी भाषेबाबत राज्य सरकारने परिपत्रक काढल्यानंतर मनसे आक्रमक झालीय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन राज्य सरकारच्या या परिपत्रकाबाबत आपली भूमिका स्पष्ट केली आणि राज्यभरातील मनसैनिकांनी शाळांमध्ये जाऊन शाळेचे पदाधिकारी, शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांची भेट घ्यायला सुरुवात केली. नवी मुंबईमध्ये देखील मनसे ॲक्शन मोडवर आली असून वाशीमधील फादर अग्नेल येथील शाळेत जाऊन मनसेच्या मागण्यांचे पत्रक देण्यात आले आहे.
नाही, कालच्या पत्रकार परिषदेत सन्माननीय राजसाहेबांनी भूमिका मांडलेली आहे. दिल्लीश्वरांच्या पुढे नतमस्तक होऊन महाराष्ट्र सरकार मराठीचा बळी घेऊन मराठी आणि महाराष्ट्रावर जे हिंदीकरण लादू इच्छिते त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विरोध आहे. शाळा शाळांमध्ये पूर्वीपासून जर पाचवी सहावीच्या नंतर हिंदी ही जुजबी भाषा म्हणून शिकवली जायची, न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये ज्याला आपण एम ई पी म्हणतो, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हणतो, त्याच्यातही कुठेही हिंदीचा आग्रह नाही. त्रिभाषा सूत्र सांगताना सुद्धा ते कंपल्सरी नाही आहे, तरी सुद्धा राज्य सरकार ही जबरदस्ती का करू इच्छिते? आज आम्ही शाळा संस्थाचालक आणि शाळाचे मुख्याध्यापक यांना आज भेटून निवेदन सन्माननीय राजसाहेबांचं पत्र दिलेलं आहे आणि त्यांना सांगितलं आहे की या गोष्टीला एक संस्थाचालक मुख्याध्यापक म्हणून आपणही विरोध करावा. आज अत्यंत शांतपणे आम्ही प्राचार्यांना निवेदन दिलेलं आहे. यापुढे हे आंदोलन जर राज्य सरकारने नाही ऐकलं, संस्थाचालकांनी नाही ऐकलं तर याच्यापेक्षा तीव्र होताना महाराष्ट्राला नक्की दिसेल.
Bureau report, Disha Entertainment and News.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.